नमस्कार, मी डॉक्टर अवनीश गुप्ते, मणक्यांचे सुपर स्पेशलिस्ट, विनायक हॉस्पिटल, पुणे. आज एक एज्युकेशनल व्हिडिओ घेतो आहे आपण, शैक्षणिक व्हिडिओ. त्याच्यामध्ये काय आम्ही करतो रेग्युलर, की आमची इच्छा काय असते की समाजाला मणक्यांच्या बाबतीत माहिती असावा. आम्ही मणके स्पेशलिस्ट आहोत, पण असं वाटतं आहे की समाजामध्ये भरपूर पेशंट आहे जे मणक्यांचा त्रास घेऊन खचलेले आहे किंवा त्यांना मार्गदर्शन व्यवस्थित झालेलं नाही आहे किंवा त्यांना माहिती पण नाही करायचे काय, तर तात्पुरते गोळ्या औषध खात असतात आणि त्यांना खूप त्रास चालू असतो. तर रेग्युलर गोळ्या खाऊन खाऊनसुद्धा वैतागलेले असतात. टप्प्याटप्प्याने त्यांच्या मज्जारज्जूवर दाब किंवा शिरदाब, मराठी म्हणतो गॅप, वाढत जातो आणि शेवटी ते झोपूनच जातात. पहिला तर खूप खर्च करतात औषधावरती, ट्रीटमेंटवरती, वेगवेगळ्या प्रकारची ट्रीटमेंट करतात आणि नंतर त्यांना चालायच्या फिरायच्या बंद झाल्यामुळे, पाय कमजोर झाल्यामुळे ते झोपून जातात. तर आज हे एज्युकेशनल व्हिडिओ जे आपण छोटासा घेतो आहे ते आम्ही रेग्युलर घेणार आहोत. त्याच्यामध्ये आम्ही हे सांगणार आहोत टप्प्याटप्प्याने आपल्या मणक्यांची काळजी कसं घ्यावी. तर पुढच्या आम्ही एज्युकेशनल व्हिडिओमध्ये त्रास होऊ नये, नॉर्मल माणसाला ज्यांना त्रास नाही त्यांना त्रास नाही झाला पाहिजे आणि त्यांना त्रा जास्त कामामुळे त्रास झाल्यानंतर झोपायची वेळ नाही आली पाहिजे, ऑपरेशनाची वेळ नाही आली पाहिजे, हे आम्ही रेग्युलर इथे शिकवणार आहोत. नमस्कार.